निमराज महाराज पालखीतील लहान असलेली मुलगी Arya ढवळे ह्या आज कीर्तनकार झाल्या आहेत. पहा, आज पाच ते सहा वर्ष आम्ही वारीला बरोबर असताना त्या आपली वा पालखीची सेवा करत होत्या आणि आज कीर्तनकार झालेले पाहून फार आनंद होत आहे. आणि आज बाळूमामाची पालखी मुक्कामी ठिकाणी आज त्यांचे कीर्तन होत आहे, तर ख मनापासून अगदी खूप आनंद होत आहे आज महाराज कुमारी Arya ढवळे यांचं कीर्तन ऐकण्यास. धन्यवाद.
तो जातो आणि म्हणतो, ए आप्पा शिंगाडे, काय चाललंय तुझं, काय चाललंय? त्यावेळेस तुम्ही या बाळूमामांच्या दरबारामध्ये आलात ना, एकदा तुम्ही इथं पाय जरी टाकलात ना तरी बाळूमामांना लगेच कळतं की माझा भक्त माझ्या करता आलाय, माझ्या करता आलाय. मग काही संकल्पना घेऊन जायच्या बाळूमामांच्या दरबारामधून, काय संकल्पना घेऊन जायच्या? इच्छा मागा, पण त्या इच्छेलाही प्रयत्न असला पाहिजे, कारण प्रयत्न अंतिम परमेश्वर देव साथ देईल. फक्त आपण इच्छा मागायची. अहो हात जोडून जर उभा राहिलात ना, बाळूमामाला वाटतं की माझा भक्त माझ्या करता आलाय. मग काही संकल्पना घेऊन जायच्या या बाळूमामांच्या मंदिरामधून, तर इच्छेलाही प्रयत्न असला पाहिजे. अहो बाळूमामा बाळूमामाला कळलंय त्या आप्पा शिंगाड्याच्या मनामध्ये पाप आलंय, पाप आलंय. त्याच्या घरी धावत धावत गेले, दार उघड, दार उघड, दार उघड. अहो आप्पा शिंगाड्याला कळलंय, अरे आप्पा शिंगाड्याला कळलं मामा आले. अरे इकडे होम विधी चाललाय, इकडे बकरी कापायची आणि तो देवऋषी समोर बसलाय. अरे दार उघड म्हणतो ना, हा मामा दार उघडतो, खर हात थरथर कापताय आणि दरवाजा उघडतोय. मामा तुम्ही ह्या टायमिंगला इथं कसं काय? अरे बकरीचा आवाज येतोय, त्याला चारा पाणी केलं की नाही? अहो मुख्य जनावरांची सेवा करणारा असा एकच भगवंत होऊन गेला, ते म्हणजे संत बाळूमामा. हे
बोला बोला बाळूमामाच्या नावाने.
ह्यांच्यासारखा दुसरा भगवंत होऊच शकत नाही. किती मोठी ताकद आहे ना माझ्या बाळूमामांची. अहो बाळूमामा त्याच्या घरामध्ये जातात, घर दरवाजा उघडतात तर काय, एकीकडे होमविधी चाललाय, एकीकडे बकरी कापायची आणि एकीकडे दोन ऋषी बसलाय. अरे पाप्या, अरे पाप्या, दुसऱ्यांचं लेकरू मारून तू ह्याला लेकरू कसं देणार आहेस रे, कसं कसं देणार आहेस रे? किती किती पाप डोक्यावर घेशील रे, किती पाप डोक्यावर घेशील. मला सांगा, दुसऱ्याचं लेकरू मारून आपल्याला लेकरू होईल का? कधीच कुणाचं वाईट करू नका. संत बाळूमामा म्हणतात कधीच कुणाचं वाईट करू नका.
बाप रखुमादेवी.
सर्व सुखाचे.
विठ्ठल बरवा.
कृष्ण हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी जय जय राम.